बुलेटिनमध्ये स्वागत. गाडगे महाराज आश्रमशाळा भातसई येथील विद्यार्थी इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूल, कामोठे, पनवेल येथे झालेल्या अंडर ट्वेल्व बास्केटबॉल स्पर्धेत विजयी. Vasind परिसरातील गाडगे महाराज आश्रमशाळा भातसई येथील पाचवी ते सातवीतील विद्यार्थ्यांनी इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूल, कामोठे, पनवेल येथे झालेल्या बास्को बास्केटबॉल अंडर ट्वेल्व बॉईज स्पर्धेत विजय मिळवला आहे. संचालक साठे सर यांचे विशेष कौतुक करण्यात आले आहे. हाय फाईव्ह युथ फाउंडेशन मागील पाच वर्षापासून आश्रमशाळा भातसई येथे होप थ्रू होप्स हा कार्यक्रम राबवत आहे. या माध्यमातून शाळेतील मुलांना मोफत बास्केटबॉल प्रशिक्षण तसेच मोफत शूज व जर्सी देण्यात येतात. बास्केटबॉल प्रशिक्षक चिंतामण लहानगे आणि सतीश फुफाने यांनी या मुलांना प्रशिक्षण दिले असून आज त्यांच्या मेहनतीचे फलित दिसून आले आहे. यामुळे आश्रमशाळेतील मुले देखील आंतरराष्ट्रीय शाळांना स्पर्धेत हरवू शकतात हे त्यांनी सिद्ध करून दाखवले. माध्यमिक मुख्याध्यापक वानखेडे सर व प्राथमिक मुख्याध्यापिका गायकवाड मॅडम यांनी या कार्यक्रमाचे नेहमीच विशेष प्रयत्न करून सहकार्य केले आहे. गाडगे महाराज आश्रमशाळा जी नेहमीच कबड्डी, खो खो, लंगडी या खेळांमध्ये यश संपादन करत असते, तिने आता बास्केटबॉलमध्येही आपले स्थान निर्माण केले आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी सचिन पांढरे, मानव वाजे, ओंकार गाभले, विशाल कांबडी, प्रदीप भगत आणि पवन कांबडी शाळेचे नाव उज्ज्वल केले असून परिसरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. ठाणे सुविचार वृत्तनिवेदिका करुणा गगे.